आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातले अंशतः अनुदानित शिक्षक आजपासून 2 दिवसांच्या राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन करणार आहे. अंशतः अनुदानित शाळांना लागणाऱ्या निधीची तरतूद राज्य सरकारनं पुरवणी मागण्यांमध्ये न केल्यामुळे हा बंद पाळण्यात येत आहे. नागरिकांना दूषित पाण्याच्या पिण्यासाठी वापर करावा लागत आहे. त्यामधून अनेक प्रकारचे आजार शहरामध्ये पसरत आहे. दूषित पाणी पाजून नागरिकांच्या आरोग्याशी खेळलं जात असल्याचा आरोप करत बोगस कंपन्यांवर कारवाई करण्याची मागणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मंत्री डॉ. नितीन राऊत यांनी काल सभागृहात केली. काँग्रेस आमदार डॉ. नितीन राऊत यांच्या लक्षवेधी सूचनेवर उत्तर देताना अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी अन्न औषधी प्रशासनामार्फत कडक कारवाई करण्यात येईल अशी ग्वाही देऊन सर्व महानगरपालिकांना कारवाई करण्याबाबत सूचना देऊन नियम कठोर करण्यात येतील असं म्हणाले. तसंच याविषयी लवकरच आमदारांची बैठक देखील घेतली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आरोग्यास हानिकारक असलेल्या पिण्याच्या पाण्याची विक्री करणारे अवैध प्रकल्प सील करावेत आणि यासंदर्भात शासनानं चौकशी करून आरोच्या नावाखाली दूषित पाणी शहरात पावसाळ्यामुळे उद्भवणाऱ्या विविध समस्यांवर प्रभावी उपाय करावा असं सांगण्यात आलंय. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार 7 जुलै रोजी सकाळपासून नागपूर शहरात पावसानं जोरदार हजेरी लावली. संततधार पावसामुळे नागरिकांना त्रास होऊ नये याकरता पहाटेपासूनच कर्मचाऱ्यांचे Nagpur Smart and Sustainable City Development कॉर्पोरेशनद्वारे लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्याच्या मदतीने COC केंद्रातून संपूर्ण परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवण्यात येत आहे. आगामी काही तासात भंडारा, गोंदिया, नागपूर इथं काही ठिकाणी विजांसह वादळ येण्याची शक्यता आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा इथं बहुतेक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. अमरावती इथं अनेक ठिकाणी, गडचिरोली इथं काही ठिकाणी आणि विदर्भात अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं व्यक्त केली आहे. बुलढाणा जिल्हाभरात पावसाची रिपरिप सुरू आहे. पावसाची संततधार सुरू असल्यानं पिकांना नवी संजीवनी मिळाली असल्याचं शेतकरी वर्गातून त्याबद्दल समाधान व्यक्त होत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.